श्री स्वामी समर्थ. वास्तूमध्ये सुखशांती टिकून राहण्यासाठी काही प्रभावी उपाय. प्रत्येक घरात वास्तुपुरुष म्हणून एक पुरुष असतो. तो शांत असेल तरच घरात शांतता व आनंद असतो. म्हणून त्याला सदैव शांत व प्रसन्न ठेवावं लागतंय. रोज सकाळी झोप पूर्ण होताच उठल्यावर व रात्री झोपताना श्री वास्तुपुरुषाय नमः असे हात जोडून एकदा तरी म्हणावं व त्या वास्तुपुरुषाला वंदन करावं. त्याचप्रमाणे घरात कोणताही अनाचार होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण त्याला ते आवडत नाही. घरात भांडणं, तंटा करणं, आदळआपट करणं, दारू पिऊन बडबडणं, घरात आलेल्या अतिथींचा अपमान करणं इत्यादी गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. वास्तुपुरुषाला रोज नैवेद्य दाखवणं हाही एक उत्तम पर्याय आहे. त्याचप्रमाणे घरात दर गुरुवारी अमावस्याला धूप जाळावा. देवाच्या फोटोंना सुवासिक फुलांचे हार घालावेत. तिन्ही सांजेला श्रीरामरक्षा व भीमरूपी स्तोत्र खड्या आवाजात म्हणावे. मोहरीच्या तेलाचे दिवे रोज घराच्या मुख्य दरवाजावर लावावेत. दिवा विझल्यावर त्यातील उरलेले तेल संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या झाडावर टाकावे. असं केल्यानं लवकरात लवकर घरात धनाची वाढ होत जाते. किंवा पिंपळाच्या झाडाच्या मुळात ते मोहरीच्या तेलाचा दिवा लावून मागे न वळून पाहता तसंच घरी परत यावं. यामुळे देखील धनलाभ होतो. ज्यांचे आईवडील मृत असतील त्यांनी अमावस्येच्या रात्री भोजन करू नये. पितरांच्या नावाने दीपपूजन करून पितृसूक्त अथवा पितृपीडा निवारण स्तोत्राचं वाचन करायचं आहे. जर आपली वास्तू बाधित असेल तर एका एक दोरीचं शिंकाळं आणायचं आहे आणि त्यात एक कोहळा बांधून ते शिंकाळे प्रवेशद्वाराच्या आतील बाजूने खिळा ठोकून मारून टांगून ठेवायचा आहे. तो कोहळा सहा महिन्यापर्यंत न कुजता राहिला पाहिजे. तत्पूर्वी तो कोजला तर तो काढून वाहत्या पाण्यात सोडावा व शिंकाळ्यात नवीन कोहळा आणून ठेवावा. कोहळा जेव्हा सहा महिन्यापेक्षा जास्त टिकला तर वास्तू निर्दोष झाली अशी खात्री बाळगावी. कोहळा सुकला तरी चालेल, पण नासता कामा नये. घरामध्ये मोर आणि गरुड पक्ष्याचे चित्र लावणं शुभ मानलं जातं. मोर आणि गरुड पक्षी हे सौभाग्यकारक आणि मंगल व सर्व शुभ लक्षणांनी युक्त असल्याची शास्त्र मान्यता आहे. कुटुंबात सुख, शांती, समृद्धी व संपत्तीत स्थिरता व वाढण्याकरता मोर आणि गरुडाचं चित्र लावलं जातं. एक अख्खी सुपारी, एक गाठवाले हळकुंड, एक बिब्बा, थोडं अखंड तांदूळ इत्यादी एका पांढऱ्या कपड्यात बांधून ती पुरचुंडी घरात दरवाजावर किंवा इतरत्र कुठेही बांधून ठेवल्यास आपल्या घरात व कुटुंबात शांतता लाभते. आपल्याला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.